हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये भरपूर प्रमाणात मेथीची भाजी येते आणि या दिवसातल्या मेथीच्या भाजीची चव ही एकदम छान असते. तसेच याआधीही तुम्ही मेथीच्या भाजीचे बरेच प्रकार बघितलेले असतील, पण ही थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. ही बनवलेली भाजी अजिबात कडू होत नाही, त्याचबरोबर त्याचे पोषण मूल्यही कमी होत नाहीत आणि ज्यांना मेथीची भाजी आवडत नाही तेही अगदी आवडीने खातील. मेथी निवडण्यापासून ते करण्यापर्यंत सगळ्या स्टेप्स मी इथं व्यवस्थित सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे मी मेथीची पूर्ण जुडी घेतलेली आहे आणि त्याची कोवळी पानं आपल्याला इथे काढून घ्यायची आहेत आणि या कोवळ्या पानांबरोबरच आपल्याला त्याची कोवळी देठही काढायची आहेत. फक्त देठं काढताना मात्र त्याचे जे देठांचे भाग आहेत ते मात्र आपल्याला बारीक बारीकच खोडून घ्यायचे आहेत, जास्त मोठे भाग आपल्याला घ्यायचे नाही आहेत. तर या प्रकारे इथे सगळी मेथी आपल्याला खोडून घ्यायची आहे. सगळी मेथी खोडून झाल्यानंतर इथे आपल्याला लसूण आणि मिरची घ्यायची आहे. तर मी इथे चार बारीक मिरच्या आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्यानंतर इथे आपल्याला एक छोटी वाटी मुगडाळ घ्यायची आहे आणि ती स्वच्छ धुवून त्यातलं पाणी काढून पुन्हा स्वच्छ पाणी याच्यामध्ये घालून भिजत ठेवायचे आहे. मुगडाळ जर आधी भिजत ठेवली तर ती मात्र शिजायला कमी वेळ लागतो. लसूण आणि मिरची मी इथे मोठी चेचून घेतलेली आहे, जास्त बारीक आपल्याला चेचायची नाहीये. भाजीत लसूण आणि मिरची मोठी असेल तर भाजी एकदम चविष्ट लागते. आता इथे आपण सगळी भाजी एका मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित पाणी घेऊन धुवून घेतलेली आहे. तर दोनदा ही भाजी आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवायची आहे आणि अगदी हलक्या हाताने ती काढून घ्यायची आहे. धुताना जास्त आपल्याला चुरगळायची नाहीये. त्याचबरोबर इथे आणखीन एक दुसरा राऊंड पाण्याचा घेतलेला आहे आणि त्यातही ही भाजी मी वर खाली करून व्यवस्थित अशी धुवून घेतलेली आहे, ज्यामुळे सगळी भाजीची जी माती आहे ती तळाला जाते आणि स्वच्छ भाजी आपल्याला मिळते. तर ही भाजी मी एका जाळीदार भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. भाजी काढून झाल्यानंतर त्यातलं पाणी आपल्याला व्यवस्थित असं या पद्धतीने निथळून घ्यायचं आहे. आता इथं पालेभाजी आपण करत आहोत, त्यामुळे मी इथे खास असा लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर तुम्ही कोणत्याही कढईचा वापर केला तरी चालेल, परंतु जर लोखंडी कढई असेल तर त्यातलं लोह मात्र आपल्याला या भाजीद्वारे मिळतं. त्यामुळे मी शक्यतो पालेभाजी करताना लोखंडी कढईचा वापर करावा. आता इथे मी लसूण आणि मिरची एक चमचा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे जी आपण मुगडाळ भिजवलेली होती तीही सगळी याच्यामध्ये पाण्यासहित टाकलेली आहे, ज्यामुळे मुगडाळ ही व्यवस्थित शिजते. आणि मेथी टाकताना मात्र इथे आपल्याला तीन भागांमध्ये मेथी टाकायची आहे, कारण कधीकधी जास्त पालेभाजी असल्यावर व्यवस्थित आपल्याला परतता येत नाही. त्यासाठी इथे थोडं थोडं करून आपल्याला भाजी टाकायची आहे आणि हळूवारपणे ती भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. भाजी इथं चिरून न घेता आपल्याला खुडलेली भाजीच घ्यायची आहे. चिरल्यामुळे भाजीतली पोषण तत्व जी आहेत ती पाण्याबरोबर निघून जातात. कारण भाजी चिरून जेव्हा आपण भाजी धुवून घेतो तेव्हा मात्र त्यातली पोषण मूल्यही कमी होतात. त्यामुळे शक्यतो पालेभाजी ही न चिरता करता आली तर सगळ्यात उत्तम आहे. आता इथे ही भाजी व्यवस्थित मी परतून घेतलेली आहे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याची क्वांटिटी जी आहे भाजीची ती थोडी कमी होते आणि कमी झाल्यानंतरच इथं आपल्याला मीठ घालायचं आहे, नाहीतर मग भाजीमध्ये जास्त मीठ पडण्याची शक्यता असते. इथे आपण मुगडाळ वापरलेले आहे, त्यामुळे मुगडाळसुद्धा व्यवस्थित शिजण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित भाजी मिक्स करून आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी इथे तुम्ही बघत असाल भाजीतलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि लोह याच्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे भाजीचा रंगही थोडासा काळसर झालेला आहे. वाफ जाण्यासाठी जागा ठेवून आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे. तर एक पुन्हा एकदा एक दोन तीन मिनिटांनी ही भाजी उघडून बघितल्यानंतर तुम्हाला कळत असेल यातलं पाणी आता पूर्णपणे कमी झालेलं आहे आणि भाजी व्यवस्थित सुकलेली आहे. आणि या स्टेजवर इथे आपल्याला आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथे मी एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि ते कूट याच्यामध्ये घालून ही भाजी व्यवस्थित परतायची आहे. कूट घातल्यामुळे भाजी एकदम चविष्ट बनते आणि ज्यांनाही मेथीची भाजी आवडत नाही तेही आवडीनं ही भाजी खातात. त्यामुळे याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्हाला जर मोठं कूट टाकायचं असेल तर मोठं कूट टाकलं तरीही चालेल. भाजी एकदम चविष्टच बनते आणि लोखंडी कढईत बनवल्यामुळे त्याचे पोषण मूल्यही व्यवस्थित राहतात. तर भाजी इथे आता पूर्णपणे बनवून आपली तयार झालेली आहे. तर गरमागरम मेथीची भाजी मी आता इथे या प्लेटमध्ये सर्व करत आहे. भाजी बनवताना इथे आपण हिंग किंवा हळद या कशाचाही वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा भाजी एकदम चविष्टच बनते. आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये लसणाच्या बरोबरीने जी लावलेली मेथीची भाजी असते त्याची चव ही अप्रतिमच लागते. त्यामुळे तुम्हीही अशीच मेथीची भाजी करून बघा, अगदी न खाणारेही आवडीने खातील. उलथण्याने भाजी परतताना जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इथे फोर्कचा वापरही करू शकता.
आणि भाजीतली पोषणमूल्य कायम राहण्यासाठी भाजी ही आपल्याला न चिरता करायची आहे, त्याचबरोबर लोखंडी कढईत करायची आहे, ज्यामुळे त्याची पोषणमूल्य कमी न होता ती वाढतात. तर अशी ही चविष्ट मेथीची भाजी तुम्हीही नक्की करून बघा. आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.